केवळ पोलीस कस्टडीमध्ये तो आरोपी आहे, पोलीस कस्टडीमध्ये आरोपी असताना त्या आरोपीने जर एखादं कन्फेशन दिलं, एखादा गुन्हा कबूल केला तर तो पुराव्यात वाचला जाणार का? तर त्याचं उत्तर इथं पण आहे नो, पुराव्यात वाचला जाणार नाही. म्हणजे आरोपीने दिलेले कबुली जबाब ते पोलिसांसमोर दिलेले असतील अथवा पोलिसांच्या ताब्यात असताना दिलेले असतील, जेलमध्ये असताना दिलेले असतील, पी सी आरमध्ये असताना दिलेले असतील अथवा पोलिसांच्या कस्टडीत असताना दिले असतील, तर ते कायद्यामध्ये पुराव्यामध्ये वापरले जाणार नाहीत. अशा प्रकारचे कन्फेशन प्रूव्हच केले जाणार, शाल not be prove बनलेलं आहे. म्हणजे इथं गुंजाईशच नाही. कन्फेशन द्या, कबुली जबाब द्या अथवा काही द्या, पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब, गुन्ह्याचा कबुली जबाब, कन्फेशन हे ॲडमिसेबल नाही, ते सिद्ध केलं जाऊ शकत नाही. तर मित्र बांधवांनो, आता कलम तेवीस मधीलच त्याच्यात एक प्रोव्हिजो सांगितलेलं आहे, म्हणजे की परंतुक सांगितलेलं आहे, प्रोव्हाइडेड that, की म्हणजे आता हे तेवीस मध्ये कलम उपकलम एक उपकलम दोन झाल्यानंतर आणखीन त्याच्यात पुढे परंतुकमध्ये असं सांगितलेलं आहे की जर आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असताना.